अ, सर, हे अ, आनंद कोळीवाडा येथे एक हत्या झाली होती, याचं काय कारण होतं आणि आरोपी अरेस्ट झालेला आहे, याबद्दल काय माहिती आहे?
तीस ऑगस्टला मुंब्रा पोलीस स्टेशनला एक माहिती मिळाली की मुंब्रा पोलीस स्टेशनच्या जवळच लक्ष्मी निवास बिल्डिंगच्या ए विंगमध्ये चौथ्या माळ्यावर एक अ, सडलेल्या अवस्थेतील डेड बॉडी आहे, अशी माहिती मिळताच त्या ठिकाणी वरिष्ठ पोलीस निरीक्षक, त्याचप्रमाणे मी आणि आमचे डिटेक्शनचे staff, duty officer P I Pachorkar वगैरे त्या जाऊन पाहणी केली तर त्या ठिकाणी एक अ, चौथ्या माळ्याच्या टेरेसवर अडगळीच्या ठिकाणी एक कुजलेल्या अवस्थेतील डेड बॉडी मिळून आली. त्याचं आम्हाला सुरुवातीला नाव, पत्ता वगैरे काही माहिती नव्हतं, काही आयडेंटिफिकेशन नव्हतं. आमच्या पुढचं सर्वात पहिलं टार्गेट होतं की त्या बॉडीचं आयडेंटिफिकेशन करणं. त्याप्रमाणे आम्ही आमचे प्रयत्न चालू केले आणि टेक्निकल पद्धतीने अ, तपास केला असता त्यावेळी समजून आलं की हा इसम आहे दामोदर पगडे नावाचा बावन्न वर्षाचा, जो शिवाजी पार्क येथे राहत होता आणि त्या ठिकाणाहून तो सव्वीस तारखेपासून तो मिसिंग झालेला होता. नंतर त्याच्या घरच्यांना बोलवून बॉडीची आयडेंटिफिकेशन करण्यात आलं आणि त्यानंतर तांत्रिक दृष्टीने तपास केला असता सी सी टी व्हीच्या माध्यमातून आमच्या डिटेक्शन टीमचे A P I Korde, A P I Kumbhar आणि त्यांच्या स्टाफने अठ्ठेचाळीस तासामध्ये या गुन्ह्याच्या मुळापर्यंत जाऊन या गुन्ह्यातील आरोपी सुप्रिया वाघमारे वय सव्वीस वर्ष आणि आमिर शेख वय तेहतीस वर्ष, दोघे राहणार आहेत ख्वाजा पॅलेस मुंब्रा या ठिकाणी, त्यांना ताब्यात घेऊन अटक केली. त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. त्यानंतर कस्टडी दरम्यान त्यांच्याकडून मयताचा फोन, त्याचप्रमाणे त्याचा मोबाईल आणि गुन्ह्यात वापरलेले हत्यार आणि अंगठी हे हस्तगत करण्यात आलेली आहे.
सर, या हत्येचं काय कारण होतं? अ, त्यांची ओळख कशी होती, काय?
मयत आणि यातील अ, जे आरोपी आहेत, आरोपीची मुलगी आहे वाघमारे, तिच्या वडिलांचा आणि अ, वडील मयत झाले तिचे, तिच्या वडिलांचा स्टॉल आहे दादर स्टेशनला फुल मार्केटमध्ये, ते फुलांचा व्यवसाय करतात. त्या ठिकाणीच आरोपी आमिर शेख याचा बेल्टचा स्टॉल आहे. त्यावरून हे एकमेकांच्या ओळखीचे होते आणि अ, मयत जो आहे तो त्या सुप्रिया वाघमारे हिच्याकडे एक वेगळ्या अनैतिक अ, संबंधाच्या हिशोबाने किंवा एक अ, अश्लील याच्याप्रमाणे बघत होता आणि तिला मेसेज वगैरे पाठवत होता. आणि अ, सुप्रिया आणि हा आमिर हे या ठिकाणी मुंब्र्यामध्ये लिव्हिंगमध्ये राहत होते. त्यामुळे ह्यांना ही गोष्ट खटकत होती आणि ह्या गोष्टीचा राग मनात धरून त्या लोकांनी प्लॅन करून अ, हा गुन्हा केलेला आहे.
सर, हा दामोदर जो आहे, ज्या हत- ज्याची हत्या झाली आहे, तो इथे कसा आणि क- कसा आला, म्हणजे त्याला काय समोर आणलं गेलं होतं का?
त्याला एक आमिष दाखवून या ठिकाणी बोलावलं गेलं. त्याप्रमाणे तो आला या ठिकाणी आणि मग त्याला बोलत अ, लक्ष्मी निवासच्या चौथ्या मजल्यापर्यंत नेण्यात आलं आणि त्या ठिकाणी त्याचा खून करण्यात आलेला आहे.
सर, सुप्रिया आणि आमिरचे काय संबंध आहेत का? असं काही ओळख आहे का त्यांच्यात, काही नाते कसं?
ते दोघं एका ठिकाणी स्टॉल आहे आणि गेल्या सात आठ महिन्यापासून दोघंही ख्वाजा पॅलेस या ठिकाणी एका रूममध्ये एकत्र राहत आहेत.
या तुम्ही या पुढे. ये माझ्याकडे आता बाहेर. या रे पुढे.